सहकार क्षेत्रामध्ये नवनवीन प्रयोग करणारा, मंडलिक मुश्रीफ वादाचं केंद्र ठरणारा आणि अतिसंवेदनशील म्हणून ज्या प्रभागाकडे किंवा मतदारसंघाकडे पाहिलं जातं तो मतदारसंघ म्हणजे कोल्हापुरातील कागल मतदारसंघ. या मतदारसंघात प्रथमच नवरंगी लढत होत आहे. या निवडणुकीमध्ये अर्ध्या डझनहून अधिकृत पक्षाचे उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ आणि शिवसेनेचे नेते संजय बाबा घाडगे यांच्यात मात्र प्रमुख लढत असल्याचं या मतदारसंघात पाहायला मिळतंय.
नाही, विकासाची भूक कधी संपत नसते, परंतु या पाच वर्षामध्ये लोकशाही आघाडी शासनामार्फत प्रचंड निधी प्राप्त मी करू शकलो आणि प्रचंड विकासाची कामं केली. फक्त विकास कामावर आपलं अवलंबून नाही, आपण व्यक्तिगत सुद्धा समाजासाठी काय करतो हा फार महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये ज्या गरिबांच्या ज्या योजना आहेत त्या प्रभावीपणे मी राबवलेल्या आहेत आणि लोकांशी संपर्क हा फार माझा चांगला आहे.
त्यांचा त्यांच्या मुलांचा खूप विकास झालेला आहे आणि ती कागल तालुक्याच्या जनतेच्या लक्षात आलेला आहे आणि त्यामुळं आता म्हणजे झालं तेवढं बास झालं असं म्हणतात सगळे.
महायुती तुटली त्या त्यात तुमचं तुमच्या मतदानावर किती परिणाम होईल?
आमच्या मतदारसंघात तरी कसलाही परिणाम त्याचा होणार नाही, कारण शेतकरी आम्ही आहे. शेतकऱ्याच्या हरेक आंदोलनाला आम्ही शेतकऱ्यांना पाठिंबा देतो, कारण शेतकऱ्यांचं साठी जी लढणारी माणसं आहेत त्या हरेक माणसाला आमची साथ असते.
माजी खासदार सदाशिवराव मंडलिक यांचे मानसपुत्र किंवा यांचे कट्टर शिष्य म्हणून हसन मुश्रीफ यांच्याकडे पाहिलं जात होतं. गेली पंधरा वर्ष हसन मुश्रीफ या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. त्यांनी अनेक विकासाची कामं केलेली आहेत. मात्र मधल्या काळात राजकीय द्वेष निर्माण झाला आणि हसन मुश्रीफ यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. त्यामुळे या मतदारसंघामध्ये मंडलिक विरोधामध्ये मुश्रीफ असा गट सध्या सक्रिय आहे. या निवडणुकीमध्ये हसन मुश्रीफ यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये शह देण्यासाठी मंडलिक गट सतर्क झालाय आणि त्यांनी शिवसेनेचे नेते संजय घाडगे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
मुलासाठी ते शिक्षणाची सोय चांगली व्हावी, उद्योगधंदे निघावेत आणि ते शेतीला पूरक असे धंदे व्हावेत, लोकांना दळणवळणाची सोय व्हावी, इतकी इच्छा आहे, मागणी आहे.
आमदार सुशिक्षित असावा, जनतेच्या बाजू मांडून ऐकून घेणारा असावा, असा आमदार असावा.
कामं भरपूर केलेले आहेत. असं एक एक गल्ली नाही, अशी काही रस्ता नाही, सगळे रस्ते चांगले आहेत. असं इमान जाईल सारखं अशी कामं केले आहेत. एवढी कामं असून या महाराष्ट्रात कुणी केली नसतील.
एक संजय बाबा निष्कलंक उमेदवार आहे. आजपर्यंत बऱ्याच वेळा त्या माणसाच्या हातात सत्तेची हुलकावणी गेलेली आहे. एकदा चान्स दिल्यानंतर त्यांना शंभर टक्के कागलचा विकास करणार ते, हे ठाम विश्वास आहे.
गेली पस्तीस वर्षे संजय गाडगेबाबा यांच्याकडे पंचायत समिती आहे, त्या माध्यमातून त्यांनी तळागाळापर्यंत सर्वसामान्य दीनदलितांसाठी काम केलेलं आहे.